लागू व्हावा, लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू व्हावा या दृष्टीने आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापर्यंत हे निवेदन आम्ही पोहोचवतोय.
कुठला? बरं बरं. फोटो काढायचा काढून घ्या. मला झालं ना?
या सर्व पोचवा सर, आमची विनंती आहे शासनापर्यंत.
कारण सर, महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस प्रकार वाढत आहेत आणि अकरा राज्यांमध्ये कायदा झाला पण अजून महाराष्ट्रात होत नाही.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रात लव्ह जिहाद होत नाही का, हा खरा प्रश्न आहे. पण आता सरकारचं लक्ष नाही.
ठीक आहे, शासनाकडे पाठवतो. शासनाकडे पाठवायसाठी सांगून देतो.
नमस्कार, जय श्रीराम. आज हिंदू जनजागृती समिती व अन्य हिंदुत्ववादी संघटना यांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालय एरंडोल येथे लव्ह जिहाद हा कायदा आता हिवाळी अधिवेशनात बनावा यासाठी निवेदन देण्यात आले. तर सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी निवेदन दिलं तर हा कायदा लवकरात लवकर आता हिवाळी अधिवेशनात पारित व्हावा, कारण महाराष्ट्रात खूप प्रकारात लव्ह जिहाद हे प्रकरण वाढले आहेत. तर इथे जे कायदा नसल्याने ते भानच नाही, कायदा व्हावा व त्यांना जे कायद्याला घाबरत नाही, तर कायदा झाला तर मग ते घाबरतील आणि ते हे प्रकरण कुठे थांबेल, याला आळा बसेल. त्यासाठी कायदा लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने यावर निवेदन करावे अशी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
कारण महाराष्ट्रातल्या आजूबाजूला असलेल्या अकरा राज्यांमध्ये लव्ह जिहादचा कायदा हा तेथील शासनाने त्यांच्या राज्यामध्ये लागू केलेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये ही लव्ह जिहादची म्हणजे लव्ह जिहादवर कायदा व्हावा ही मागणी खूप जुनी आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांना पण आपण वेळोवेळी निवेदन देऊन कायदा करण्याची मागणी केलेली आहे. परंतु त्याच्यावर ठोस विचार अजून पण झालेला नाही आहे. म्हणून हिंदुत्ववादी संघटना असतील, महिलांच्या संघटना असतील, वारकरी संप्रदाय असेल, अशा विविध संघटनांनी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये तो कायदा पारित व्हावा, त्याच्यावर शिक्कामोर्तब होऊन आपल्या लाडक्या बहिणीला एक प्रकारे सुरक्षा कवच शासनाने निर्माण करावं. ज्या प्रकारे आर्थिक मदत देऊन त्यांना अर्थसहाय्य करतायत, त्याच प्रकारे त्यांना लव्ह जिहादचा कायदा करून सुरक्षेचं पण दायित्व सरकारने पूर्ण करावं अशी आमची शासनाकडे मागणी आहे.